नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News twenty four या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. भारतीय जनता पार्टी वणी विधानसभेतर्फे सेवा पंधरवाडा दोन हजार पंचवीस या उपक्रमाअंतर्गत नमो युवा रन या व्यसनमुक्त भारत मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन दिनांक पंचवीस सप्टेंबरला करण्यात आले होते. पंडित दीनदयाल उपाध्याय जयंती व वणी विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांच्या वाढदिवसानिमित्त या भव्य मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सकाळपासूनच वणी शहरात पावसाची सुरुवात झाली होती. मात्र भर पावसात या मॅरेथॉन स्पर्धेला स्पर्धकांनी सहभाग नोंदविला. ही स्पर्धा चार गटात घेण्यात आली. स्पर्धेनंतर लगेच विजयी स्पर्धकांना बक्षीस वितरण करण्यात आले. भाजपाचे वणी शहर अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश चौधरी यांनी आणि त्यांच्या टीमने या नमो युवा रन व्यसनमुक्ती भारत मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन कर केले होते. यावेळी माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार, विजय पिदुरकर, संजय पिंपळशेंडे, रवी बेलूरकर यासह भाजपाचे मोठ्या प्रमाणात पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
झेंडा पाहिजे होता, झेंडा.
सप्टेंबर पंडित दीनदयालजी उपाध्याय एकात्म भारताप्रती यांचा जयंती आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा सतरा सप्टेंबर जन्मदिवस, ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दोन ऑक्टोबर, सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर हा सेवा पंधरवड्याच्या रूपानं भारतीय जनता पार्टी साजरा करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने आज पंचवीस सप्टेंबरला पंडित दीनदयाल उपाध्याय जयंतीनिमित्त सुदैवाने माझा वाढदिवस असल्यामुळे आज नमो युवा रन नशामुक्त भारतासाठी भारतासाठी युवकामध्ये प्रेरणा मिळेल पण आज मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलं. एवढ्या प्रचंड पावसात युवकांचा, तरुण मुलांचा, मुलींचा उत्साह पाहून आज अतिशय मनापासून आनंद होत आहे. या सर्वांच्या वतीनं ज्याने ज्याने माझ्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिला त्यांना मी अतिशय मनापासून, हृदयापासून आभार करतो. धन्यवाद.
नाही सर, म्हणले.
आज आमचे लाडके आमदार संजीव रेड्डीजी बोदकुरवार साहेब यांचा आज वाढदिवस, तसेच आमचे नेते पंडित दीनदयालजी यांची आज जयंती, एकशे दहावी जयंती आहे. त्यानिमित्त आणि नरेंद्र मोदी साहेब यांच्या वाढदिवसापासून तर महात्मा गांधी यांच्या जयंतीपर्यंत आम्ही जो सेवा पंधरवाडा आयोजित केलेला आहे, त्यामध्ये आज आम्ही नमो युवा रन ही स्पर्धा, मॅरेथॉन स्पर्धा, नशामुक्त भारत स्पर्धा ही आयोजित केली होती. आणि आम्हाला सांगण्यास आनंद होते की या भर पावसामध्ये जवळपास चारशे चिमुकल्या विद्यार्थ्यांनी सोळा वर्षातील आणि सोळा वर्षावरील यांनी सहभाग घेतला आणि त्यांनी प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक कमवला.
आणि आम्हाला सहकार्य केले. या सहकार्यासाठी पोलीस प्रशासन तसेच ट्रॅफिक विभाग तसेच नगरपालिका आणि ग्रामीण रुग्णालय वणीचा आरोग्य विभाग या सर्वांचं मी आयोजकांतर्फे खूप खूप धन्यवाद मानतो आणि असंच सहकार्य आमच्या भारतीय जनता पार्टी वणी विधानसभेला आपल्याला लाभो आणि वणीकरांनी जो आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला त्याबद्दल सर्व वणीकरांचे शतशः धन्यवाद.